हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मी आता एका व्हिडिओसाठी मेकअप करत आहे, अर्धनारी नटेश्वर. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कसा वाटला सांगा. आमच्या चॅनलला सॉरी आमच्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप मेहनत घेतोय म्हणा आम्ही.
आम्ही खूप खूप मेहनत घेतोय आम्ही, तर तुम्ही पण सपोर्ट करा आम्हाला. खूप प्रयत्न करतोय आम्ही, आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमचं प्रेक्षकांचं प्रेम आम्हाला पण लाभू द्या. प्रयत्न करतेय. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, कसा वाटला ते आम्हाला सांगा. हे बघा, मेकअपचं सामान नाही आहे आमच्याकडे, म्हणून मी ही जी कलर बॉक्स असतात ना, कलर पेंटिंग जे आपण पेंटिंगना कलर करतो ते आहेत, त्याच्याने करते. काय आता काय ना काय करायचं, ॲडजस्टमेंट जरा. तर तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ प्लीज कमेंट करून सांगा. काय ना, मला जास्त बोलता येत नाही आहे, काय बोलायचं ते पण कळत नाही आहे, तरी पण तुम्ही समजून घ्या. धन्यवाद.